नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला या व्हिडिओचं टाकायचं कारण आज आम्ही सगळेजण हॅप्पी तुम्हाला दिसणार नाही आहे, कारण की कारणच असं आहे, एक घटना झालेली आहे, ते तुमच्यासोबत शेअर करतो आहे, जेणेकरून तुम्ही देखील खोळंबलेले पाहिजे. आमच्या इथं सगळे खोळंबलेले आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, ज्यामध्ये आपण शॉपिंग वगैरे केली होती, म्हणजे सोनं वगैरे आणलं आणि ताई पण आली ती, आपण सोनं वगैरे आणलं आणि घरी आल्यानंतर आपल्याला न्यूज भेटली, म्हणून थोडा प्रॉब्लेम झाला आहे. त्यामुळे तुमच्यासोबत हे सगळं आम्ही शेअर करतो आहे, कारण की आता काय याच्यावर सोल्युशन सध्या काही काढू शकत नाही, पण बघू तुमच्यासोबत लगेच शेअर करूया. तर प्रॉब्लेम असा झालेला आहे की एक दुःखद घटना झाली घरामध्ये, त्यामुळे आपलं जे लग्न आहे ते पुढं लोटलेलं आहे. आता ती कोणासोबत झाली, काय झाली हे मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत, कारण की ते जर काही शेअर करायला म्हणजे त्यांना नाही आवडणार ते मी इकडे व्हिडिओ सांगतोय ते, त्यामुळे मी काही सांगत नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवा की एक दुःखद घटना झालेली आहे, त्यामुळे आपलं लग्न पुढं ढकललेलं आहे, म्हणजे पोस्टपोन केलेलं आहे. तारीख वगैरे अजून नाही काढली. तारीख जशी नवीन काढू त्यानंतर तुम्हाला आम्ही शेअर करू तारीख जी आहे. तोपर्यंत आता लग्नाचा काही विषय नाही आहे. पूर्ण तयारी केली होती आपण, सोनं वगैरे खरेदी केलं, परत साड्यांची शॉपिंग केली, मेहंदी, परत जेवणाचं पण सांगितलं होतं त्यांना, हॉल पण बुक केला होता त्यांना, रुखवतचं सामान पण आणलं होतं, सगळी काही तयारी झाली होती. पण अचानकपणे अशी न्यूज झाली आणि सगळं काही आता परत करावं लागणार आहे. पुढची जी तारीख निघन ते जमत नाही असं ब्राह्मण म्हटला, त्यानुसारच आपण आता लग्न पुढे ढकललेलं आहे. ताई पण आपली लग्नाला आली ती पण आता लागलीच उद्या म्हणते वापस जाणार आहे मी, कारण की मग लग्नच नाही आहे तर मी थांबून काय करू असं म्हणते. कारण की भाऊजी तर उद्या जाणारच होते, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं भाऊजी उद्या जाणार आहे, कारण की ताईला सोडायला आले होते आणि डायरेक्ट लग्नाचे 2-3 दिवस आधी येणार होते, तर ते आता डायरेक्टली ताईला घेऊन जात आहे. बाकी आता पाहुणे रावणे पण यायला चालू झाले होते, त्यांना पण आम्ही सांगितलं आहे फोन करून की पुढे ढकललेलं आहे, तुम्ही काही येऊ नका सध्या. पत्रिका पण काही केल्या त्या थोड्याफार वाटल्या होत्या, थोड्याफार द्यायच्या राहिलेल्या होत्या. आणि अशा प्रकारे आपली तयारी जी आहे ती पूर्णपणे थांबलेली आहे. बाकी घरात सध्या तुम्हाला शांतता दिसत असेल बरीच, कारण की लेकरं पण जेवण करतायत, ताई त्यांना खाऊ घालतीये. इकडं कोमल साईडला बसलेली आहे बघा. काय करणार, सगळ्यांचा मूडच ऑफ झाला आहे, कारण की अचानकपणे अशी काही न्यूज आली ना तर थोडं डोकंच आऊट होतं आहे, तुम्हाला तर माहिती आहे. सगळी तयारी केली होती, सगळी काही तयारी आता गेलेली आहे, पण जाऊ दे आता, काय माणसापेक्षा मोठं थोडीच कोणी काय. इकडं आहे कोमल. काय मॅडम
काय
तुम्ही आजच म्हणजे आजचं म्हणजे त्याच दिवशी मी हा व्हिडिओ शूट करतोय, फक्त तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी येत असेल कारण की शेड्यूल लावलेला असतो. तर तुम्हाला आधीच आम्ही आत्ता तुम्ही बघितलं असेल की आपण सोनं खरेदी केलं होतं. सोनं खरेदी करताना आम्ही किती हॅपी होतो, किती उत्साहानं सोनं खरेदी केलं, तुम्हाला सगळं काही शेअर केलं आणि परत असं झालं आहे का शब्द देऊ. हां बरं आहे बा, इकडं बाळ बसलेलं आहे माझं, जेवण करतंय, ताई पण आहे. का गं तू थांबते का आता?
आता मी थांबून काय करत लग्नाचं आता समजा पुढे लोटलं गेलं तर काय करू आता?
ती पण चालली आता, उद्या जातो म्हणते. बाकी आई वगैरे तिकडं बसलेली आहे आणि दादा पण तिकडेच आहे, तर ते देखील आता जाणार आहे, कारण की फोन आल्यानंतरच हे सगळं ठरलं आहे अचानकपणे आजच, त्यामुळे सगळा विषय झाला आहे. पण काय करणार आता, त्याला उपाय नाही आहे. बघूया आता पुढची तारीख कधी निघते तर. आता किती महिने जमत नाही, काय जमत नाही, आता ते त्यांच्यावर डिपेंड राहिलेले आहे, काय करणार. आणि व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं कारण हे, कारण की तुम्हाला आम्ही आमची फॅमिली मानतो आणि तुमच्यासोबत आम्ही लग्नाचे सगळे व्हिडिओ जे आहे ते शूट म्हणजे शेअर केले होते, म्हणून मला वाटलं की ही गोष्ट तुम्हाला सांगावं, कारण की ते शेड्यूल लावल्यामुळं खूप इश्यू होतो आहे, 2 दिवस लेट व्हिडिओ जात आहे आणि लागलीच आता, त्यामुळं 2 दिवस आता पुढचे उद्या आणि परवाच्या दिवशी आपले व्हिडिओज येणार नाहीत, तर तेवढा थांबावं लागणार आहे, कारण की काय असतंय ना थोडं पाहुणे रावणे, त्याच्यामुळं थोडंफार जरा हे करतोय. तर बघू लवकर तुमच्यासोबत कनेक्ट होणार आहोत आम्ही. तर असा काही विषय झाला आहे. आई आणि दादा तिकडे आहेत मागच्या घरात, त्यांना पण निघायचं आहे, पटकन जात आहे ते आता. बाकी ताई आणि दाजी पण उद्या जात आहे. आणि बघू आता एवढी सगळी तयारी केली, आता परत सगळं आता हे करायचं आहे, सगळ्यांना पाहुण्यांना तर फोन करणं चालूच आहे एकेकांना. आणि जे सोनं वगैरे आणलेलं आहे ते आता आपण तसंच ठेवणार आहोत लग्नासाठी, कारण की ते सोन्यामध्ये तर काही हे होणार नाही. बरं, तर त्यांना देखील साड्या आणलेल्या आहेत, तुम्हाला माहिती असेल रोहिणी त्यांनी. आणि यांना पण साड्या आता उद्या म्हणजे उद्या आणायला जायचं होतं मला. आज सोन्याची शॉपिंग केली, कारण की दुपार उशीर झाला होता, म्हटलं सोन्याची शॉपिंग करूया आणि नंतर मग कपड्याची उद्या.
कपड्याची.
आणि मग एक एक दिवस एक एक दिवस आऊट होत होतं आपलं. आणि आपल्या नवरदेवाचे कपडे घ्यायचे होते, तर उद्या आपण नवरदेवाचे कपडे घेतले असते, ताईंना साडी घेतली असती, परत आईला कोमलला घागरा साडी जी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगत होतो ते सगळे काही शॉपिंग करायची होती. पण अचानकपणे अशी न्यूज आल्यानंतर सगळ्यांचाच मूड ऑफ झालेला आहे आणि सगळ्यांचं बजेट हललेलं आहे किंवा सगळ्यांचं मूडच पूर्ण गेलेलं आहे, त्यामुळे आता त्याला काही करू शकत नाही आपण. बाकी तुझ्या घरचे काय होते बाई, येणार होते काय?
सांगितलं होतं मी फोन करून, 4 तारीख आहे म्हणून फिक्स.
का मा
ते गणपती पाहिली ती.
गणपती पाहते का? ओके, ती जेवण करते. इकडे बाळा हाय कर, चल इकडे एकदा. हां, हे रुद्दू बाळा बघा आमच्या व्हिडिओत पहिल्यांदा आला. तर हे सगळं शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे नाही का. परत तुम्ही 2 दिवस व्हिडिओ नाही आहे, परत लग्नाची तारीख पुढे गेलेली आहे. आता आम्ही तुमच्यासोबत एवढं सगळं पर्सनली शेअर करतोय, तर ही गोष्ट का शेअर नको करायला नाही का. आणि ठीक आहे, बी पॉझिटिव्ह राहा सगळ्यांनी, काही टेन्शन नाही आहे एवढं, होईल, करूया आपण पुढे लग्नाचं. पण ती दुःखद घटना झाली, त्यासाठी आपण त्यांना जे असतं ते काय हे करूया. पण ठीक आहे, चला आम्ही आता तुम्हाला भेटू तुम्हाला 2 दिवसानंतर.
हो ना, थांब ना बेटा रे.
2 दिवसानंतरच व्हिडिओ डायरेक्ट आता. हा मग काय काय
येईल आहे ना.
हे बघा काय म्हणते, काय बांगडी देऊ तुला, बांगडी देऊ, कुठे बांगडी, कुठे, काय म्हणते ग ती?
हातपाय धुतले का तू ना?
नाही धुवायचेत ना, हातपाय धुऊ का बाळा?
धुई मग. हातपाय धुवायचे का?
विषय आहे म्हणून म्हटलं चला.
हां, सॉक्स आहे का?
हां सॉक्स पाहती आहे माझी आणि त्याला बोलती सॉक्सला. बाकी आता काही विषय नाही, आता थोड्या वेळाने जेवण वगैरे करायचे, पण आता दादा नाही तिकडे चालले ते येईपर्यंत आम्ही जेवण पण नाही करणार. ठीक आहे चला. तिनं बघा माझ्या पायातले सॉक्स पाहून नाही का स्वतःची बूट आणली ते बघा. का ग खाली ठेव बाळा, खाली ठेव बूट, बूट खाली ठेवत असता, ठेव खाली, खाली ठेवत असता बूट.
अरे सोफ्यावरती जाता का बेटा? उचल, खाली ठेव.
हां
ठेवले, ठेवले खाली.
ठेवले का? तुला घालायचे का बाळा? तुला शूज घालायचेत का?
बांगडी तिची.
भैया म्हणायचं बाळा, भैया. हां भेका नाही म्हणायचं, ती त्याला भेका म्हणते, भेका. इकडे इकडे तू, इकडे तू. आणि दुकान पण मी लवकर बंद करून आलेलो आहे. तर आता जवळपास वाजता आहे 7, 7:30 वाजता आहे. त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करा. तर चला सगळ्यांना काळजी घ्या. आता 2 दिवसानंतर व्हिडिओ येईल, बघूया पुढे कोणती तारीख निघते. तारीख निघली तुमच्यासोबत शेअर करेल. आणि सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. अरे ती पोरगी बघ कुठे गेली कोपऱ्यात, काढ तिला, काढ तिला, काढ तिला. सगळ्यांना स्वतःची काळजी घ्या. आणि परत तो नवीन कोणता कोरोना Z1 काहीतरी वेगळाच येतोय तो, त्याच्यापासून देखील तुम्ही असं सुरक्षित राहा. आपल्या महाराष्ट्रात नाही अजून, पण महाराष्ट्रात यायला वेळ लागणार नाही, कारण की असंच झालं होतं मागच्या वेळेस. कोरोनाचं आपण बोलत होतो, पण अचानकपणे महाराष्ट्रात आला आणि डायरेक्टली लॉकडाऊन वगैरे लागलं आहे. तर थोडी तुम्ही काळजी घ्या. चला तुम्हाला भेटू आम्ही नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.